मी रणजित प्रभाकर वाघ, वरखेड या ठिकाणाहून वरखेड गाडे पिंपळगाव आणि वरखेड माळे घोगरगाव या दोन्ही रस्त्याचे कामे थोड्या दिवसासाठी चालू झाले, परंतु ते पुन्हा एक व्यक्तीने अर्ज केला आणि ते बंद पडले. त्या अर्जामध्ये कशाही प्रकारचं तथ्य नाही आणि त्या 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 अर्जामध्ये काही ठोस मुद्दे नाही की हा ते काही काही आणि चुकीचाही आढळून येत नाही. रस्त्याचे काम व्यवस्थित नियमबाह्य पद्धतीने चालू होते, परंतु गट विकास अधिकारी साहेबांनी हा रस्ता बंद ठेवण्यास सांगितला आणि त्या व्यक्तीला समोर आणण्यासाठी सांगितलं. आमच्या तालुक्याचे माननीय आमदार रमेशजी बोरनारे सर यांनी खूप मोठे सहकार्य केले. बीडीओ साहेबांना दोनदा फोन केला, त्यानंतर डेप्युटी सीएम मॅडम यांनाही फोन केला आणि हे काम सुरळीत जसे चालू चालू करण्याचे सांगितले. परंतु गट विकास अधिकारी साहेबांनी, माननीय सुहास वाकचौरे साहेबांनी त्या ज्या समोर जे अर्जदार आहे त्यांना समोर आणण्याचे सांगितले आणि काम चालू करावं असं सांगू राहिले. हे खूप मोठी शोकांतिका आहे. माझा कळकळीची प्रशासनाला विनंती आहे की या गोरगरीब जनतेला, लहान मुलाचे हाल होत आहे, अपंग व्यक्तीला दवाखान्यात नेता येत नाही, शेतमालाला आज भाव जरी असला तरी तो शेतमाल विक्रीसाठी शेतकऱ्यांना नेता येत नाही. खूप मोठी शोकांतिका आहे. या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आमचे, आम्ही स्वतः उपोषणाला बसतोय, पण प्रत्येकाच्या घरी चार चार जनावर आहेत, ते सुद्धा आज आम्ही इथं असल्यामुळे ते उपाशी आहेत. प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की हे रस्ते चालू झालेच पाहिजे आणि हे प्रश्न मार्गी लागला पाहिजे. माझं नाव रणजित प्रभाकर वाघ, वरखेड.